विसर्जनात गोंधळ घातला तर थेट जेलमध्ये, पोलिसांचा इशारा. शहर सज्ज, गुंड तडीपार. विसर्जनाची रात्र थरारक ठरणार. गणेश विसर्जनाचा थरार वाढत असतानाच प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. अहिल्यानगर शहरासह जिल्हाभरात तब्बल पाचशे ऐंशी गुंड तडीपार तर पाच हजार आठशे अठ्ठेचाळीस जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. पोलीस दलाचा तगडा फौजफाटा तैनात असून मिरवणुकीत कुणीही गोंधळ घालण्याचा प्रयत्न केल्यास थेट कारवाई होणार असल्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हजारो गणेश भक्त बाप्पाला निरोप देण्यासाठी सज्ज झालेत. तीन हजार एकशे शहाण्णव सार्वजनिक मंडळांमधून मोठ्या मिरवणुका निघणार असून संपूर्ण शहराचं लक्ष विसर्जन मार्गाकडे लागलं आहे. मात्र गर्दीचा गैरफायदा घेऊन कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांना आता पोलिसांच्या तावडीतून सुटका नाही. जिल्ह्यातील बत्तीस पोलीस ठाण्यांमधील नोंद असलेल्या गावगुंड, राजकीय कार्यकर्ते, पक्ष पदाधिकारी यांना विशेषतः लक्ष्य करण्यात आलंय. शांतता भंग होऊ नये म्हणून प्रत्येकावर बारीक लक्ष ठेवण्यात आलं असून नोटीस बजावलेल्यांना थेट तडीपार करण्यात आलं आहे. बाप्पाच्या निरोपाच्या क्षणी भक्तीचा माहोल असावा, गोंधळाचा नाही, हेच प्रशासनाचं स्पष्ट धोरण आहे. पण इतक्या तयारीनंतरही कुणीही गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला तर पुढचं पाऊल किती कठोर असेल याची प्रचिती आज शहराला येणार आहे. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.